ती बुडबुड घागरीवाली चोरून खीर खाणारी मनीमाऊ आठवते का? हा, तर ती तिथून निघून गेल्यावर तिला एक दुसरी मांजर भेटते. तर या दोघींची नावं असतात चंदा आणि मंदा. मग त्यांची फार मैत्री होते. एके दिवशी त्या दोघींना फारच भूक लागलेली होती. तेवढ्यात मंदाला एक केक मिळाला. मंदा म्हणाली,
मी आधी केक खाणार, कारण केक मला मिळाला आहे.
तर चंदा म्हणते,
<laughs> तुला मिळाला म्हणून काय झालं, आपण सोबतच होतो ना, मी अगोदर केक खाणार.
मग त्या बराच वेळ दोघींची भांडणं चालू होती. त्या एकमेकींशी त्या केक वरून खूप भांडतात. तेवढ्यात त्यांना समोरून एक माकड येताना दिसते. हे तेच माकड होते ज्यांनी मिळून खीर बनवली होती. तो या दोघींना पाहतो. त्यांचं भांडण तो दुरूनच पाहत होता. मग तो त्या मांजरीला धडा शिकवायचे ठरवितो आणि मग त्यांच्याजवळ येतो. मग मंदा मांजर बोलते, आपण ना ह्या माकडाकडून केकचे दोन सारखे समान भाग करून घेऊयात. चंदा त्या माकडाला पाहून थोडीशी घाबरतेच, पण भीत भीतच ती त्याला बोलते,
की माकड दादा, आम्हाला या केकचे दोन सारखे भाग करून द्या हो.
मग माकड मनातच विचार करतो,
हम्म, एवढी मेहनत करून खीर बनवली होती ती एकटीने खाल्लेलीस ना? थांब आता, तुमचा हा केक कसा मी एकटा खातो बघाच तुम्ही.
मग तो माकड एक तराजू घेऊन येतो आणि मग त्या केकचे दोन भाग करतो आणि दोन्ही तराजूमध्ये ठेवतो. पण काय होते माहितीये का, एका तराजूमध्ये थोडे जास्त केक होतो, म्हणून मग तो माकड एक तुकडा तोडून तोंडात टाकतो आणि खाऊन घेतो. नंतर परत तराजूमध्ये तो केक टाकतो, तर दुसऱ्या बाजूला थोडा जास्त केक होतो. मग तो त्या केकचा तुकडा मोडतो आणि तोंडात टाकतो. प्रत्येक वेळी केक हा कमी जास्त होत राहतो. असं करता करता त्याने प्रत्येक वेळी एक एक तुकडा खाता खाता शेवटी सर्वच केक तो खाऊन टाकतो. त्या दोन्ही चंदा आणि मंदा मांजरी त्याच्याकडे रागाने बघतात.
त्याच्या अंगावर धावून जातात. मंदा बोलते,
काय हे, आम्ही तुला केकची समान वाटणी करायला सांगितलेली, तू तर सर्व केक खाऊन टाकला.
मग माकड हसू लागतो आणि तिकडे तराजू टाकून तो पळून एका झाडावर चढून बसतो आणि त्या दोन्ही मांजरी एकमेकांकडे बघतच राहतात. शिकवण: कधीच आपापसात भांडू नये, सर्वांनी प्रेमाने राहावे. दोघांच्या भांडणात नेहमी तिसऱ्याचाच फायदा होत असतो, म्हणून आपण सावधगिरी बाळगावी. एक दिवस जंगलात एका झाडाखाली एक ससा झोपला होता. तेवढ्यात सोसाट्याचा वारा सुटला. पिकलेली झाडाची पाने भराभर सगळीकडे खाली पडली. पानं सशाच्या पाठीवर पडल्याने घाबरलेला ससा पळतच सुटला व पळता पळता सगळ्यांना सांगत सुटला,
आबाळ फाटलं, आबाळ फाटलं, सशाची फुटली पाठ, पळा रे पळा.
वाटेत त्याला एक उंदीर भेटतो. मग उंदीर त्याला विचारतो,
अरे सशा दादा, काय झालंय? एवढा घाबरा घुबरा होऊन पळत का सुटला आहेस? अरे काय सांगू, माझ्या पाठीवरती आभाळ फाटून पडलं, माझी पाठ पण तुटून गेली बघ. तू पण पळ चल, तुझ्या अंगावरती पडलं तर तुझा सँडविचच होऊन जाईल. पळ पळ चल लवकर.
मग ते दोघं पळू लागतात आणि पुढे त्यांना भेटते एक हरिण. सशाने म्हणलेले गाणे हरणाने ऐकले. हरणही घाबरले. ससा व हरण पळत सुटली. वाटेत त्यांना हत्ती भेटला. मग हत्तीने त्यांना विचारले,
अरे अरे, काय झालंय? कशाला पळत आहात? एवढे घाबरे घुबरे का झाले आहात?
मग ससा आणि हरिण म्हणते,
आभाळ फाटलं, सशाची फुटली पाठ, पळा रे पळा.
हत्ती हे ऐकून हत्ती सुद्धा घाबरतो. एवढा मोठा पण तोही पळायलाच लागतो. असे करता करता त्यांना पुढे जाऊन एक माकडही भेटते. मग ते माकड त्यांना विचारते, अरे अरे हत्ती दादा, काय झाले? एवढे सर्व तुम्ही पळत का सुटले आहात आणि असे घाबरे घुबरे का झाले आहात? त्यावर ते त्यांना सांगतात, अरे आभाळ फाटलं आणि सशाची पाठ फुटली. मग माकडही घाबरतो आणि तोही त्यांच्यासोबत पळू लागतो. मग पळता पळता पुढे त्यांना एक कळलोबा भेटतो. तो त्यांना थांबवतो आणि विचारतो,
अरे अरे, तुम्ही एवढे सर्व एवढे घाबरून का पळत सुटलेले आहेत? काय झालं? जंगलात एखादा भयंकर प्राणी वगैरे आला नाही ना?
तेव्हा ससा म्हणतो,
अरे मी झोपलो होतो, तेथे आभाळ फाटून माझ्या पाठीवरच पडलं, त्याने माझी पाठच फुटली. पळ पळ, तुझ्या पाठीवर पण पडू शकते दादा.
हे ऐकल्यावर कोल्हाबा हसू लागतो.
<laughs> काही काय म्हणतो रे ससोबा, दाखव रे मला, कुठे झोपला होतास तू आणि कुठे फाटलेलं आहे आभाळ?
ससा भित्रा होता, तो फारच घाबरलेला असतो. तो तिथे काय पुढे येईना आणि ती जागा दाखवीच ना. शेवटी सर्व प्राणी पुढे आले. मग ससा भीतीने थरथरत होता. त्याने लांबूनच झाड दाखवले. तेव्हा पुन्हा सोसायट्याचा वारा सुटलेला असतो. भराभर झाडाची पाने खाली पडत असतात. तेव्हा कोल्हा हसू लागतो आणि म्हणतो,
अरे वेड्या, हे काय आभाळ आहे का? हे आभाळ बिभाळ काय फाटलेलं ना मग, ही झाडांची पाने पडत आहेत. वेडा रे वेडा, स्वतः तर भित्र आहे आणि अख्ख्या जंगलाला घाबरवून सोडलंस तू. असा कसा तू आणि तुम्ही सर्व ह्या भित्र्या सशाच्या मागे लागून पळत सुटलेले आहेत.
त्याचबरोबर सगळे प्राणी आपली मान खाली घालतात, सशाला भरपूर बडबडतात आणि तिकडून निघून जातात. आणि आपले ससोपंत गुपचूप झुडपात जाऊन लपून बसतात. शिकवण. पूर्ण माहिती मिळाल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर इतक्या सहजासहजी विश्वास ठेवू नये.